नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 30 रुपये ते 80 रुपये बोर्डेकची आज पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलछडी बाजारभाव 500 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या ऐश्वर्या येलो शेवंती उपलब्ध नाही आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती 120 रुपये ते 180 रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पर्पल शेवंतीची मार्केटमध्ये आवक सध्या कमी आहे. 250 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज पर्पल शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 25 रुपये ते 30 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 250 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज ॲस्टर पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू 50 रुपये ते 90 रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया क्वालिटीनुसार 30 रुपयापासून 70 रुपयापर्यंत प्रतिगड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच रॅपर 150 रुपये ते 180 रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट ची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. कापरी बाजारभाव क्वालिटीनुसार देसी कापरी प्लस हायब्रिड कापरी 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 30 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 180 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 120 रुपये ते 160 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच. कामिनी 2 रुपये ते 3 रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 200 रुपये ते 370 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा क्वालिटीनुसार मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केट विक्री झालेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 40 रुपये ते 50 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, गुलटेकडी मार्केटमधील 20 ते 25 प्रकारच्या फुलांचे रोजच्या रोज बाजारभाव पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जिप्सोफिला 150 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 25 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या बिजली उपलब्ध नाही, त्यामुळे बिजलीचे बाजारभाव एक महिन्याभरात बिजली मार्केटमध्ये चालू होईल, त्यावेळेस बाजारभाव तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. सेंट व्हाईट शेवंती मार्केटमध्ये उपलब्ध नाही सध्या आता. सेंट व्हाईट शेवंती नवरात्र आणि दसऱ्यामध्ये सेंट व्हाईट शेवंती मार्केटमध्ये यायला चालू होईल. मार्केटमध्ये सध्या स्टॅटस उपलब्ध नाही. गुलछडी काडी सिंगलची 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडीच्या काडीच्या दरामध्ये आज मार्केटमध्ये सुधारणा झालेली आहे. कट फ्लावरच्या बाजारभावामध्ये काही फुलांमध्ये सुधारणा तर काही फुलांमध्ये आज थोडीशी बाजारभाव कमी झालेले आहेत. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 180 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब क्वालिटीनुसार मार्केटमध्ये कलर गुलाबाची रॅपरची विक्री झालेली आहे. गोल्डन डीजी 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. मेघना ऑरेंज शेवंती 250 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज मेघना ऑरेंज मार्केटमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.